हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं Jitesh Jagle Agri Koli YouTube चॅनेलवरती. तर आज आपला खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय, कारण टाईम नव्हता मला ब्लॉग बनवायला, तर आज टाईम भेटले. तर आता चाललो आम्ही aquarium बघायला, कारण आता आम्हाला जायचं आहे, आम्हाला फिरायला जायचं होतं, कारण आम्ही आल्या मामाकडे, मेच्या सुट्ट्या लागल्या म्हणून आम्ही आल्या मामाकडे. तर आता मामा पण आले. चला आता डायरेक्ट आपण तयारी करू, तेव्हाच भेटू डायरेक्ट. तयारी वगैरे झाली म्हणजे ऑलरेडी, पाहू शकता तुम्ही, मामा पण आले. तर चला आता डायरेक्ट आपण aquarium बघायला जाताना बघू शकता आता मामाची royal entry.
Hello guys.
तर आता आम्ही थोड्याच वेळात निघू, तेव्हा तुम्हाला आता हा, आता मामा फ्रेश वगैरे होईल तेव्हा डायरेक्ट.
आम्ही पण चाललो.
आता आम्ही तयारी वगैरे झाली आहे, बघू शकता ओम तयारी करतो आतमध्ये. तर चला डायरेक्ट तिकडेच भेटू. आम्ही आलो तर पाहू शकता इकडे तिकीट वगैरे मामा देतोय हल्ली. तर चला डायरेक्ट आता आतमध्ये जाऊ, मग भेटू आतमध्येच. तर चला. हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं Jitesh Jagle Agri Koli YouTube चॅनेलवरती. तर आज आपला खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय, कारण टाईम नव्हता मला ब्लॉग बनवायला, तर आज टाईम भेटले. तर आता चाललो आम्ही aquarium बघायला, कारण आता आम्हाला जायचं आहे, आम्हाला फिरायला जायचं होतं, कारण आम्ही आल्या मामाकडे, मेच्या सुट्ट्या लागल्या म्हणून आम्ही आल्या मामाकडे. तर आता मामा पण आले. चला आता डायरेक्ट आपण तयारी करू, तेव्हाच भेटू डायरेक्ट. तयारी वगैरे झाली म्हणजे ऑलरेडी, पाहू शकता तुम्ही, मामा पण आले. तर चला आता डायरेक्ट आपण aquarium बघायला जाताना भेटू. बघू शकता आता मामाची royal entry.
Hello guys.
तर आता आम्ही थोड्याच वेळात निघू, तेव्हा तुम्हाला आता हा, आता मामा फ्रेश वगैरे होईल तेव्हा डायरेक्ट.
आम्ही पण चाललो.
आता आम्ही तयारी वगैरे झाली आहे, बघू शकता ओम तयारी करतो आतमध्ये. तर चला डायरेक्ट तिकडेच भेटू aquarium. आता आम्ही फायनली निघलो आणि बघू शकता एवढी गँग आमची, बघू शकता. मोजा आता किती जण आहेत.
चलो चलो.
तर चला. तर गाईज, तिकीट बघू शकता तुम्ही, तिकिटांचा पूर्ण हार. तर चला आता बघू शकता मामाने घातली तिकीट आता.
तर चला आता गाडीत जागा होली तर बसू ना, तर आपली आहे गाडी, गाडी घेऊन निघू डायरेक्ट आम्ही.
कोर्सी.
ए चला माग, तर चला डायरेक्ट तिकडेच भेटू. तर काय आता बघू शकता तुम्ही गाडीत किती गचरी आहे, बघू शकता. आई अजून ही मेंटली तर बघू शकता गाडीत जागा नाही आहे यांना. तर आता आमचा प्लॅन चेंज झाला, तर आम्ही आता बाईक घेऊन जाणार. ओमला मी ही तिसरी सांगता तुमच्या बरोबर येतो, पण आता आम्ही नेत ना डायरेक्ट तोंडावर ना बसलो येईन. आम्ही नेतत ना, आम्ही नेतत ना, आम्ही नेतत ना, आम्ही ना नेत.
मी येईन.
तर बघू शकता आता मामा तिकटा मोजतं किती जण आहेत ते, नाहीतर परत काढावं लागतील तिकटा. नानी टेन्शनमध्ये आली, एवढी जण कशी जातील गाडीत.
मी टेन्शन मध्ये नाही, मी एकदम.
हां, तर नानी टेन्शनमध्ये आहे, पण ना सांगतं फेक स्माईल इकडं हसवला लगेच. तर चला आता डायरेक्ट तिकडे गेलो की तुझ्या गोष्टी असताना त्यांना आम्हाला लढू येते ना.
फेक गोष्टींचे हसूच येतं मला.
तर चला डायरेक्ट तिकडेच भेटू. आता आम्हाला जबरदस्ती न्यायला लागले, जागा नाही गाडीन.
नेणार म्हणजे नेणार.
तर चला आता डायरेक्ट तिकडे गेलो की भेटतो. न्यायचा प्लॅन नव्हता टिबल शीट, पण कसा आता न्यायला लागेल.
बाय बाय गाईज.
तर चला डायरेक्ट आता तिकडे गेलो की भेटू. जस्ट आता आम्ही पोचलो, बघू शकता तुम्ही. नाही बघा मामांची गाडी, फुल जागा नाही आहे त्यांची गाडी, पॅक आहे गाडी. तर चला आता आम्ही पोचलो, तिघा जण आणत नव्हतं तरी पण आता कसं तरी आणायला लागले. चला तर आता डायरेक्ट आतमध्ये गेलो भेटू. आम्ही आलो तर बघू शकता इकडे तिकीट वगैरे मामा देतोय हल्ली. तर चला डायरेक्ट आता आतमध्ये जाऊ, मग भेटू आतमध्ये. तर चला मी आलो आतमध्ये आणि खूप सारा क्राऊड आहे, आवाज येणार नाही तर थोडा समजून घ्या. आता पाहू शकता तुम्ही. तर गाईज बघू शकता आता मामा गाईड करतोय, आपली गँग बोलतो मागुरा. बघू शकता, बघू शकता गाईज मामी सुद्धा एन्जॉय करताना. ए
आमचा बिट्टू बघ कसं एन्जॉय करताय, पीस धरतोय.
तर चला गाईज आता पुढे जाऊ आपण.
आमची शॉपिंग झाले, तर आता नानी यांची काही शॉपिंग होणार, बघू शकता.
कॅशियर इकडे.
कॅशियर इकडे. कॅशियर काही आज करा ना.
आयरन केले.
आयरन आणले कॅशियरला, बघू शकता तुम्ही. तुझं पोरे आहे, आम्हाला बी माहित आहे, पण आवरे बॅ कराल मग. आम्ही फुल दमले काहीच बापूला घेऊन घेऊन. हा जितते नको, मी गिफ्ट करणार ना. हातबीत नको पकडू, मी गिफ्ट करणार ना. युट्यूबचा पैसा अजून आला ना आपला.
पाहिजे.
पैसे ना मी देणार ना.
मीच आहे ना.
हा, युट्यूबचा पैसा अजून आला ना आपला. आता काय जातं का एकच बहिणीचं द्यायला लागेल आता. बघू आता काय येतं. मग वैतागून इथे थांबले आम्हाला.
ना होरीम बसा सगळ्यांना, मग एकच बसू सगळ्यांना, चल.
कोणला होरीम बसाचा?
सगळ्यांना.
चला होरीम बसू मग. चला होरीम बसू. चाललो होडीत बसायला. ही बघा होडी इकडे. तर यानं अर्ध्यान जायचा होता आकाश पाळण्यात, तर आता आकाश पाळणा कॅन्सल आमचा. आता आम्ही चाललो होडीत. तर चला डायरेक्ट आता होडीत जाऊ. डायरेक्ट गेलो की कोण लढते ते दाखवता, त्याच्यावर जास्ती फोकस असेल लढेल त्याच्यावर. तुझी बसशील ही बघा.
थांब थांब.
टायटॅनिक आहे. थांब थांब, धीर घे. पैसे ना दिलं नाही. सीधी माझा तिकीट करशील ना?
हो.
नक्की?
मामा काढते ना.
मामा काढता मामाच. तुम्ही मामाला लावा भिकायला. तुम्ही मामाला भिकायला लावा कवा तरी भावाचा खर्च कर.
चल, खायला देतो बाहेर.
बाहेर ना म्हणा, इथे खावशील का?
एक का 100.
एक का 100.
बच्चे लोगों का भी 100.
चाललो आम्ही होडीमध्ये. बघू शकता, ही आमची गँग सगळी. तर चला, आता चाललो आम्ही होडीत डायरेक्ट. चला तर भेटू आता परत. ओ मात्र रॉयल एंट्री. चला, बघू शकता, आता मी सगळ्यात टोकवा आल्या होडीमध्ये. तर आता होडी चालू झाले, बघू शकता, चालू केले. कोमल मामी सगळीकडे फुल आल्या टराकले. काही फुल पाटले काही. कोमल मामीचं डोलं बी टाकलं. मामा थांबो, मामा थांबो. मामा थांबो, मामा थांबो. काही आता जरा स्लो झाले म्हणून इकडे झाली ना ते इकडे इकडे रिॲक्शन लय बेकार भेटले. पकडून ठेव, पकडून ठेव. ए, ऐकर एकदा. भैया, भैया पास, भैया पास, भैया पास, भैया पास जे, भैया पास जे.
गाईज मागच्या जे फाटले पुरी. गाईज फाटले, गाईज फाटले. परत येशील का? परत येशील? गाईज परत एकदा. फ्री मध्ये भेटल्या याव, परत याव. मामा वाचव, मामा वाचव.
कोल्यावली पलवाली, कोल्यावली पलवाली,
कोल्यावली पलवाली, कोल्यावली पलवाली.
कोल्यावली
कोल्यावली पलवाली.
मामा शोध येत आम्ही. मी मामा म्हणा उतर. मामा म्हणा नको उतरू. मामा म्हणा उतरू नको लास्ट पर्यंत. मा दोनच दिवस ठेव तरी जण. मामा परत, भैया परत.
अंकल परत.
गाईज आता पैसे कापलं. गाईज आता पैसे आमचे कपलं, आता आम्ही उतरतो. तो भैया परत नाही तर उतरूच नको. थांब मामा, मामा उतरूच नको. आता येऊन का, आता येऊन का कपला तिकीट कपला.
आमचं डबल तिकीट आहे.
ना हाल फुल हाल उतरताना. भैया परत वरती बसायला मजा होता. आलो व खालती बघू शकता तुम्ही, येरी माकराई सगळी. तर चला आता अजून कनांदर दुसरीकडे जाऊ.
आज चालू करायला 600 रुपये घातलं.
600 रुपये घापलं बोलते. तुझा रिॲक्शन लय बेकार भेटले, रिॲक्शन लय बेकार आहे गाईज.
आता काय करणार गाईज, होतं तर होतं.
मग घाबरतं तर ना बसायचं ना.
नॅचरल आहे, नॅचरल.
चला काय आता दुसरी आण जाऊ आकाश पाळण्यामध्ये. आता कोमल मामी आमची तिकीट गाडी, आता माझं पैसे घातलं आवाज तोच. आता ये मामीला लुटायचे, आता मामाला लुटला 600 रुपयान. आता ये मामीची वारी. चला आकाश पाळण्यात, वेट टू आकाश पाळणा. चला let's go. आता गेलो की डायरेक्ट भेटतो आकाश पाळण्यात. चाललो आकाश पाळण्यामध्ये. बघू शकता नेक्स्ट दिदी आहे. खतरों के खिलाड़ी, डर के आगे जीत है. चलो डर के आगे जीत है गाईज. चला आता डायरेक्ट आतमध्ये गेलो की भेटू. दोघांनाच आहे तर यांना दोघींना इथे ठेवल्यात, बघू शकता तुम्ही. तर आता यांना आमच्या साईडलाच रिॲक्शन घ्यायला काही भेटणार ना, आता यांचा रिॲक्शन घ्यायला भेटणार. खुश काय खुश. चला वरती आता. तो गाइस जाते हुए हवाइयों में. तर गाईज मजा नाही येत आवडी, कारण फॅमिली असली की बरोबर मजा येते. आता ऍडजस्ट करावंच लागेल. ये साईडला आली. आता मामाचं दाखवतो तुम्हाला. हे बघा मामाचं खालती आहेत. ए, ए, ए. तर काहीच काहीच मजा नाही येत. खुर्चीत बसल्यासारखा फील येत आहे. बघू शकता पाठीमागे. मजा येते का? ते आता फाट झाले, आता उलटे येते इकडे खालती. नॅक्सी दिदीला उलटे येते आता. आता काय फुल फाटले आता. आता काय पास झाले, तिकडे स्लो होता. उलटी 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 किंग, उलटी किंग. ओके ना, ओके ना, तू उलटी आले. हे उलटी आले का? हे उलटी किंग, उलटी किंग. हे उलटी उलटी उलटी. अंगा उलटी करशील ना आमचे? हे अंगा उलटी करशील ना अंगावर? अंगा उलटी करशील ना का? हे आम्ही आलो इथे, चक्कर येत होती, उलटी येत होती. तर चला आता काय खाऊ आता मस्त पैकी. आता उतरलो खालती.
चला. तर चला आता मस्तपैकी मामा शोधू आपण, मग जाऊ घरी. टाकलो ना निघलो घरी. पाहू शकता तुम्ही नारल्या वैतागले, याची मुलं आम्ही निघलो. तर चला आता डायरेक्ट घरी गेलो की भेटू मग. आता काय खायला भेटू आता, काहीतरी आणले, ऑर्डर केले मामानी.
खायला भेटू, खायला.
तर चला डायरेक्ट घरी भेटू. तर काही आता चाललो घरी आणि येऊन डायरेक्ट खायला बसलो. बघू शकता नेक्स्ट मी याईंचा सर्वांचा मामांचा खाऊन झाले, कारण त्यांना उपास नव्हता. आम्ही उपासवाली माणसं, आम्ही व्हेजवाली माणसं आहे. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पटापट खाऊन घेतो, झोपी जाम येतात दमल्या. तर चला tata, bye bye, good night.